थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद या सत्रामध्ये पाहूया नव्या युगाच्या शोधकाचा साथी जयप्रकाश नारायण. जयप्रकाश नारायण म्हणजे स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचा आकाशदीप. संपूर्ण स्वातंत्र्य हा त्यांच्या अहिंसक क्रांतीचा मूलमंत्र होता. जे लोक समाजाच्या सर्वात खालच्या स्तरावर जीवन जगत आहेत त्यांनाही स्वातंत्र्य उपभोगू द्या, त्यांचे शोषण होणार नाही, ते विषमतेच्या चक्कीत भरडले जाणार नाहीत. गरीब आणि उपासमारीतून त्यांना मुक्त करणे, समाजात कोणत्याही प्रकारची गुलामगिरी राहू नये म्हणून सर्वत्र स्वतंत्र समतेचे आणि भाऊ-बहिणीचे नाते निर्माण करणे म्हणजे जयप्रकाश नारायण यांची संपूर्ण क्रांती होय. जयप्रकाश नारायण यांचे हृदय अत्यंत प्रेमळ होते. मोठा, लहान, गरीब, श्रीमंत, विरोधक, समर्थक या सर्वांवर त्यांच्याकडून समान वर्षाव होत असे. एकदा इंदिरा गांधी त्यांच्याकडे भेटावयास आल्या तेव्हा ते म्हणाले, तू यशस्वी हो. बेत प्रारंभी ते मार्क्सवादातील समतेच्या विचारांनी आकर्षित झालेले होते. पण लोकशाही शिवाय कोणताही समाजवाद यशस्वी होऊ शकत नाही. समाजाचा रस्ता कोणत्याही हुकुमशाही मार्गाने जात नाही. रशिया आणि चीनमधील समाज त्यांच्या समाजवादाच्या कल्पनेपासून बराच दूर आहे, असे त्यांचे मत होते. ते नेहमी म्हणत, मी असा समाजवाद अपेक्षित करतो की ज्यात समानता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वता असेल. गांधीजींच्या अहिंसक क्रांतिकारी विचारांना व्यवस्थितरित्या समजून त्यांनी घेतले होते आणि जयप्रकाश गांधीवादाचे पाईक बनले. त्यामुळे त्यांची पत्नी प्रभावती यांना अत्यानंद झाला. जगातील सर्व क्रांतिकारकांनी क्रांतीय यशस्वीतेनंतर सरकारची आणि देशाची सर्वश्रेष्ठ जागा पटकावली. पण गांधीजींना असे एकमेव व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी या सत्तेकडे ढुंकूनही पाहिले नाही. त्यांना माहीत होते की सत्तेमुळे सर्व समतेच्या उद्देशाची पूर्तता होणार नाही. अशा समतेची शोध जयप्रकाश नारायण यांनी गांधी विचारांच्या मार्गात सापडला. 1952मध्ये विनोबांच्या भूदान ग्रामदान या दुहेरी क्रांतीतही जयप्रकाश यांनी स्वतःला पूर्णपणे झोकून घेतले. या क्रांतिकारकांनी जमिनीच्या समतेच्या बीजे दिली. ग्रामदान व भूदानमध्ये मुळे मालक आणि शेतमजूर यांच्यात सलोख्याचे वातावरण झाले. बऱ्याच लोकांनी स्वतः जमीन अर्पण केली. हे माननीय आंतरबाह्य परिवर्तन म्हणजे गांधीजींचे दुहेरी क्रांती होय, असे त्यांचे मत होते.
शांती क्रांती सेनेचे ते कार्य. सर्व प्रकारच्या आपापसातली भांडणे, तंटे सोडवून लढणाऱ्यांना प्रेमाने हलवावे. गळ्यावर कोणी तलवार ठेवली तरी शांती सैनिक आणि आपली मान पुढे करतील आणि लक्ष देतील की मारणाऱ्यांच्या हाताला काही इजा तर नाही झाली नाही ना? अशा समाजवादी आणि शांतिवादी यांच्या ग्राहकाखातर जयप्रकाश नारायण 1958मध्ये युरोप आणि आशियाच्या दौऱ्यावर गेले. याचे फलित म्हणजे 1962मध्ये बेरूत म्हणजे लेबनॉन येथे वर्ल्ड पीस ब्रिगेडची स्थापना झाली आणि तीन आंतरराष्ट्रीय अध्यक्ष निवडले गेले. त्यात अमेरिकेचे ए. जे. मस्ते, इंग्लंडचे मायकल स्कॉट आणि आशिया खंडातून जयप्रकाश नारायण यांची निवड झाली. यामुळे संबंध जगात शांती आणि क्रांती सेनेचे कार्य पोहोचले. यानंतर मात्र जयप्रकाश नारायण यांनी राजकीय गटागटातल्या राजकारणाला कंटाळून पूर्णपणे समाजकारण करण्यास सुरुवात केली. प्रजा समाजवादी पक्षाच्या आपल्या मित्राचा निरोप घेताना त्यांनी एक पत्र लिहिले. त्या पत्रात त्यांनी स्पष्ट म्हटले आहे, दलीय पद्धति जनता को नपुंसक, कायर और बुज़दिल बना देती है. वह उन्हें ऐसी भेड़ बना देती है कि नियत समय पर अपन गडरिया चुन लो. दलीय राजनीति में एक ही बात पर नज़र रहती है, सत्ता प्राप्त करना. उसके लिए हर तरह के गंदे संघर्ष होते हैं. धन, संगठन और प्रचार के साधनों को द्वारा दल अपने को जनता पर लाद देते हैं. मुझे कहीं कहीं भी इसमें आज़ादी का, स्वतंत्रता का दर्शन नहीं हुए, इसलिए मैं लड़ा था या मेरे देशवासियों के लिए लड़ा था. पत्राच्या शेवटी ते लिहितात, अब मेरी सारी ताकत लोकनीति के विकास में लगी है रहेगी. फिर भी राजनीति के क्षेत्र में क्या होता है इसकी तरफ मैं आंखें नहीं मूंदूंगा. अच्छा हो तो या बुरा हो, राजनीति का एक हद तक लोगों के जीवन पर असर पड़ता ही है. मैं बाहर से इसकी ओर बराबर ध्यान रखूंगा कि वह आसार जहाँ एक तव संभव हो, कल्याणकारी हो. हे पत्र म्हणजे भारतीय नागरिकांच्या परकर्तव्याचाच जाहीरनामाच होय. राजकारण कल्याणकारी होण्यासाठी सर्व नागरिकांनी दक्षतेने डोळ्यात तेल घालून जागृत राहिले पाहिजे. निवडणुकीत आपले योग्य प्रतिनिधी मतदान करून पाठविले पाहिजेत.
मतदानाला गेलात तरच तुम्हाला या राजकीय परिस्थितीबद्दल बोलण्याचा अधिकार आहे. हीच जाणीव या पत्रातून आपणास जयप्रकाश नारायण यांनी करून दिली आहे. मानवतेची चेतना कधीही मरत नसते. माणूस कायमस्वरूपी गुलाम राहू शकत नाही, असे त्यांचे स्पष्ट मत होते. 1965 सालचा लोकसेवेबाबतचा मॅगसेसे पुरस्कार स्वीकारताना त्यांनी मनिला, फिलिपिन्स येथे नव्या समाजाच्या दिशेने या विषयावरील भाषणातही स्वातंत्र्यता, समता, बंधुता यावर आधारित शोषणरहित समाजरचनेवर भर दिला होता. लोकशाहीसाठी युवक या आवाहनामुळे तर भारतातील सर्व युवावर्ग प्रेरित झाला. जयप्रकाशजी त्यांचे नेते होते. त्यावेळी बिहारमधील एका अधिकाऱ्याचा मुलगा माझे वडील भ्रष्टाचारी आहेत म्हणून स्वतःच्याच घराला उपोषणाला बसला. अशा ह्या चळवळीत मोठ्या अंतःप्रेरणेने भारतीय युवक सर्व क्षमतांनी सामील झाले होते. यासाठी हजारो विद्यार्थ्यांनी महाविद्यालये सोडून, परीक्षेवर बहिष्कार टाकून या आंदोलनावर सहभाग घेतला होता आणि त्यांच्या हातात फलक घेतले होते. क्षुब्ध हृदय है बंद जबान, हमला चाहे जैसा होगा, हाथ हमारा नहीं उठेगा, लगी गोली हिंसा लूट, नाही किसी को इसकी छूट, नए युग की जिन्हें तलाश, उनका साथी जयप्रकाश. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, माझे क्रांतिकार्य आहे त्याचे आचरण करणे सहज सोपे नाही. त्यासाठी बलिदान करावे लागेल, कष्ट सहन करावे लागेल, गोळी आणि लाठी यांचाही सामना करावा लागेल, जेलमध्ये जावे लागेल. यातून संपूर्ण क्रांतीचा उदय होईल. माझ्या तरुण मित्रांनो, मुसळधार पावसात आपण सारे यासाठी कटिबद्ध होऊया, शपथ घेऊया आणि आम्ही भ्रष्टाचार करणार नाही आणि भ्रष्टाचार सहनही करणार नाही. या चळवळीनंतर लोकनायक जयप्रकाश नारायण आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मिसा कायद्यान्वये अंतर्गत सुरक्षेच्या नावाखाली भारतभर अटक केली. सर्वांना जेलमध्ये डांबून ठेवले. शेवटी मानवतेचा उदय झाला. 24 मार्च 1977 रोजी महात्मा गांधीजींच्या समाधीजवळ जयप्रकाश नारायण समवेत नवनिर्वाचित संसद सदस्यांनी शपथ घेतली. 1. महात्माजींनी ज्या कार्याचा शुभारंभ केला त्या कार्याला आम्ही पूर्णता करू. 2. आम्ही आमच्या देशवासियांच्या सेवा करणार आणि शेवटपर्यंत या कार्यासाठी वाहून घेणार. 3. आम्ही भारतीय नागरिकांच्या जीवन आणि स्वातंत्र्याचा अनुल्लंघनीय अधिकाराने रक्षण करणार. 4. आम्ही उन्नतीच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय एकता आणि समरसता वृद्धिंगत करून त्यांचे जीवन मानवी कृती दिशा पुढे घेऊन जाऊत. 5. आम्ही वैयक्तिक व सार्वजनिक जीवनात निष्ठापूर्ण आणि इमानदारीने काम करणार. हीच आमची प्रार्थना आणि दृढ विश्वास होय. गांधीजींचे आशीर्वाद आमच्या मार्गक्रमणास प्रकाशित आणि प्रशस्त ठरेल असा आमचा दृढ विश्वास आहे.
यातूनच एका समग्र आणि क्रांतीसाठी आपणास स्वतःला परिवर्तनासाठी अग्रेसर व्हावे लागेल. हे कार्य त्याग, लोकशक्ती आणि युवक शक्तीच्या या एकत्रीकरणातून होईल. त्यामुळे देशात सर्वत्र समता, स्वातंत्र्य आणि बंधुतेचा अंमल निर्माण होईल. गरिबी, उपासमार, महागाई, भ्रष्टाचार, बेकारी, अन्याय, शोषण या साऱ्यांचे उच्चाटन होईल आणि नव्या युगाची सुरुवात गांधीजींच्या व जयप्रकाश यांच्या स्वप्नातील भारताच्या उदयातून भारत महान शक्तिशाली बनेल. त्यांचे सूत्र तथागत बुद्धांचे प्रज्ञा, शील आणि करुणा हे तत्त्व असेल. यासाठी आपण सर्वजण अतदीपभव प्रमाणे सर्वत्र संचार करूयात. हीच खरी जयप्रकाश नारायण यांना आदरांजली ठरेल. धन्यवाद. ज्याला घडायचं आहे आणि ज्याला घडवायचं आहे त्यांनी वाचन केलेच पाहिजे.